इयत्ता तिसरी परिसर अभ्यास पाठ क्रमांक तीन निवारा आपलाआपलासंपूर्णस्वाध्याय. अ प्रश्न आहे, काय करावे बरे? प्रश्न आहे, आजकाल अनेक शहरांमध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते, त्याचे कारण काय असेल? ती पुन्हा वाढायला हवी. तर आपल्याला इथे अनेक शहरांमध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते, तर आपल्याला ती पुन्हा वाढवण्यासाठी काय करावे बरे याचं उत्तर लिहायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे, पक्षी आपला निवारा झाडावर करतात. शहरांमध्ये घरे बांधण्यासाठी झाडे तोडतात. झाडांची संख्या खूप कमी असते. पक्ष्यांना अन्न व पाण्याची आवश्यकता असते, ते शहरात मिळत नाही, म्हणून शहरांमध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते. पुढचा प्रश्न आ आहे, जरा डोके चालवा. त्यातला पहिला प्रश्न आहे एक, मुंग्या कोणत्या पदार्थापासून वारूळ बनवत असतील? तर आपल्याला इथे उत्तर लिहायचं आहे, मुंग्या कोणत्या पदार्थांपासून वारूळ बनवत असतील? तर त्याचं उत्तर आहे, मुंग्या मातीच्या कणांपासून वारूळ बनवतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, विंचू दगडाखाली सापडतो असे का म्हणत असतील? तर त्याचं उत्तर आहे, विंचू निवाऱ्यासाठी दगडाखालची जागा शोधतात, म्हणून विंचू दगडाखाली सापडतो असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, काही कबुतरे आणि काही पारवे जंगल सोडून मनुष्य वस्तीच्या जवळ राहायला आले. काही उंदीरही मनुष्य वस्तीच्या जवळ राहायला आले. काय कारण असेल? तर त्याचं उत्तर आहे, कबुतरे व पारवे भिंतीतील खबदाळींमध्ये निवारा शोधतात. उंदीर पण घरात बीड करून राहतात. कबुतरे, पारवे, उंदीर यांना मनुष्यवस्तीत अन्न व पाणी मिळते, म्हणून ते मनुष्यवस्तीत राहायला येतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, पुढील चित्रांतील प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा. तर आपल्याला इथे जोड्या लावायच्या आहेत. पहिला आहे पक्षी. पक्षी कुठे राहतात? पक्षी राहतात घरट्यात. दुसरा आहे वाघ. वाघ कुठे राहतो? तर वाघ गुहेत राहतो. तिसरा आहे उंदीर. उंदीर कुठे राहतो? बिळात. आणि चौथा आहे कोंबडी. कोंबडी कुठे राहते? खुराडे.
पुढचा प्रश्न आहे ई गाळलेले शब्द भरा. पहिला प्रश्न आहे, सगळ्या पक्ष्यांची घरटी टिंबटिंब नसतात.
प्रश्न एक.
तर ह्याचं उत्तर आहे सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. पुढचा प्रश्न दोन आहे, टिंबटिंब नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. तर त्याचं उत्तर आहे शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. प्रश्न तीन आहे, काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच टिंबटिंब करत नाहीत. तर त्याचं उत्तर आहे काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. प्रश्न चार आहे, वाघ बिबटे टिंबटिंब डोंगराच्या गुहेत राहतात. तर त्याचं उत्तर आहे वाघ बिबटे तरस डोंगराच्या गुहेत राहतात. प्रश्न पाच आहे, घोड्याच्या निवाऱ्याला टिंबटिंब म्हणतात. त्याचं उत्तर आहे घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न ई आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? तर त्याचं उत्तर आहे शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी बारीक वेल वापरतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड का असते? तर त्याचं उत्तर आहे सुगरण पक्षी घरट्यासाठी पाण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात. झाडांच्या काही फांद्या पाण्यावर झुकलेल्या असतात. त्यातल्या उंचावरील फांदीवर सुगरणीचे घरटे असते. म्हणून अंडी खाणाऱ्या प्राण्यांना घरट्यात जाणे अवघड असते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, पक्षी आपले घरटे आतून मऊ आणि उबदार कसे करतात? तर त्याचं उत्तर आहे घरटे बनवण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करतात. कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडेही वापरतात. त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा का येत नाहीत? तर त्याचं उत्तर आहे उंदीर आणि घुशी सिमेंटने बांधलेल्या घरात सहसा येत नाहीत, कारण सिमेंटचे बांधकाम त्यांना पोखरता येत नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच, अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारी वटवाघळे आणखी कुठे निवारा शोधतात?
तर त्याचं उत्तर आहे, अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारी वटवाघळे जुन्या पडक्या ओसाड इमारतींमध्ये निवारा शोधतात. पाठाचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या All in One YouTube चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.